नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, एक खूप आनंदाची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर पाच जून दोन हजार चोवीस रोजी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर जी एन एम नर्सिंगच्या ॲडमिशनच्या एकूण तीनशे पन्नास जागांसाठीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि त्यामध्ये ज्या आपल्या मित्रांनी ऑनलाईन अर्ज केलेला होता त्या उमेदवारांचे दिनांक अठरा सात दोन हजार चोवीस ते दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस पर्यंत काउन्सिलिंग झालेले होते आणि या काउन्सिलिंग नंतर आपले सगळे मित्र याची फायनल मेरिट लिस्ट कधी लागेल याची वाट बघत होते. तर मित्रांनो, तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. तर आजच्या दिवशी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर जी एन एम नर्सिंगच्या ॲडमिशनच्या एकूण तीनशे पन्नास जागांसाठीची मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि सगळ्यात आधी नेहमीप्रमाणे आम्ही ही मेरिट लिस्ट तुमच्या माहितीसाठी घेऊन आलेलो आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये या मेरिट लिस्टमध्ये नक्की कोणत्या उमेदवारांची निवड झालेली आहे, त्यानंतर उमेदवारांना कोणते रुग्णालय मिळाले आहे, त्यानंतर ज्या उमेदवारांची मेरिट लिस्टमध्ये निवड झालेली आहे त्यांनी कोणत्या दिवशी किती वाजता कोणत्या ठिकाणी उपस्थित राहायचे आहे, अशा सर्व गोष्टींची माहिती आपण सविस्तर बघणार आहोत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ कोणी स्किप न करता पूर्ण बघा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आता पहिले तुम्हाला या मेरिट लिस्टची पी डी एफ फाईल हवी असणार, तर या मेरिट लिस्टची पी डी एफ फाईल आपल्या B M C guide या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या B M C guide या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच जर कोणी नवीन प्रथमच आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.